श्रीमंत श्रीमंत होत जातात आणि गरीब गरीबच राहतात. का बरं असं घडतं की श्रीमंत श्रीमंत का बरं होतात, गरीब गरीब का राहतात? हे मेंटॅलिटीवरती डिपेंड करतं, सायकोलॉजी, विचारांवरती डिपेंड करतं. कारण की श्रीमंत विचारांचे लोक पैशाला आणि लोकांना कामाला लावतात आणि गरीब विचारांचे लोक फक्त स्वतःच आयुष्यभर मेहनत करत झटत बसतात आणि त्यांची अपेक्षा अशी असते की मी मेहनतीने आणि खरंच एकनिष्ठेने मी काम केलेलं आहे, देव माझ्यावरती आज ना उद्या मेहरबान होऊन मला पाहिजे त्या गोष्टी देईल. देव मेहरबानच असतो, पण आपल्याला पाहिजे त्या गोष्टी घ्याव्या लागतात, देत नसतो देव. आपल्याला शाळेत चुकीचं शिकवतात. तुम्हाला मी सांगतो काही गोष्टी. गाय दूध देते नाही, गाय दूध देत नाही, गायीचं दूध घ्यावं लागतं काढून. Get it? So पैसे कमवायचे असतील तर शिकून करावं लागणार आहे त्याला काम. सो श्रीमंत लोक लोकांना पैशाला कामाला लावतात. त्याचे मी तुम्हाला एक्झॅक्ट एक्झाम्पल दाखवतो की आम्ही आमची जी फीज आहे नऊ हजार नऊशे बारा मध्ये तुम्हाला ही एक गोष्ट जरी तुम्ही शिकलात आणि वापरलात, एकच गोष्ट आहे का, तरी तुम्ही तुमच्या घरातले कुठल्या लेवलला पोहोचाल तुम्हीच ठरवा. ओके, मी नाही सांगणार. सो लोकांना कामाला लावणे आणि पैशाला कामाला लावणे म्हणजे नेमकं काय? तर शेअर मार्केटमध्ये खूप सारे असे कंपन्या आहेत, ओके, जे जे तुम्ही बघाल की आपल्याला फायदा करायला यायला बसलेले आहेत का, खरंच आपला फायदा करायला बसलेले आहेत, अशा कंपन्या आहेत. त्याच्यातली मी तुम्हाला एक सर्वसामान्य रिटर्न देणारी, फायदा करून देणारी एक कंपनीचं उदाहरण दाखवतो. मोठे रिटर्न देणारे मी उदाहरण दाखवणार नाही, कारण की लोकांना पटत नाही, त्यांना असं वाटतं की असं थोडीच असतं, काही सांगतो, एवढे पैसे थोडे जातात. म्हणून मी तुम्हाला ऍव्हरेज रिटर्न देणारी कंपनी दाखवतो. ठीक आहे, इन्फोसिस नावाची कंपनी, ही कंपनी इन्फोसिस नावाची कंपनी, तिथं तुम्ही जर बघितलं तर मालकापासून शेवटच्या एम्प्लॉईपर्यंत प्रत्येक जण जीव तोडून दिवसरात्र काम करतो आणि कंपनीमध्ये प्रॉफिट आणतो. कंपनीत प्रॉफिट आला की ते वाटण्याचे दोन तीन प्रकार आहेत आणि ते कुणाला वाटले जातात, जे शेअर होल्डर आहेत त्यांना. तर मी तुम्हाला एक उदाहरण देतो मागच्या काही वर्षांचं. ते बघून काही लोकांना असं वाटेल की सर जुनं कशाला सांगताय, काय उपयोग, आत्ता काय करायचं त्याच्यावरती बोलू. तर मी तुम्हाला ते पण सांगतो की आत्ता काय करता येतं आणि मी जे तुम्हाला सांगतोय ते खरंच ओरिजिनल आहे की नाही ते कसं चेक करायचं ते पण शिकवतो. म्हणजे मी खरंच बोलतोय का नाही हे पण कळून जायला पाहिजे ना, नाहीतर मी छान बोलतोय म्हणून मी खोटं बोलायला लागलो तर तुम्हाला कसं कळेल, ते पण शिकवतो. ठीक आहे. सो एका व्यक्तीने त्र्याण्णव साली दहा हजार रुपये गुंतवले या शेअर्स या शेअर्स खरेदी करण्यामध्ये. इन्फोसिसचे शंभर शेअर खरेदी केले दहा हजार रुपयाचे त्र्याण्णव साली. त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली दहा हजार रुपये खूप मोठी अमाऊंट नव्हती, आज तर अजिबातच नाहीये. तर आज आपण काय केलं आणि काय होतं ते तुम्हाला दाखवतो. आधी हे बघू की ह्यांना काय मिळालेलं आहे. त्र्याण्णव साली दहा हजार रुपये गुंतवले, लोकांना कामाला लावलं आणि पैशाला कामाला लावलं. लोक कारण की इन्फोसिस मध्ये ऑलरेडी काम करत होते, तिथे पैसे कामाला लावले, लोक काम करतात, पैसे काम करतात, कंपनीत प्रॉफिट आला.
कंपनीने ठरवलं बोनस द्यायचा एकाच वर्षाच्या आत, एकावर एक बोनस म्हणजे तुमच्याकडे जेवढे शेअर्स आहेत तेवढे फ्री. त्याच्याकडे शंभर होते, शंभर फ्री मिळाले. बघा सत्त्याण्णव मध्ये परत बोनस दोनशेचे चारशे झाले, काहीच न करता. नव्याण्णव मध्ये परत एकावर एक बोनस चारशेचे आठशे झाले, काहीच न करता. लोक काम करतात, पैसे काम करतात. दोन हजार साली स्टॉक स्प्लिट झाला. स्प्लिट म्हणजे तुकडे होणे. ते काय असतं मी तुम्हाला कोर्समध्ये सविस्तर शिकवतो आणि फायदे पण सांगतो. सो आठशेचे सोळाशे झाले. दोन हजार चार मध्ये एकावरती तीन शेअर फ्री मिळाले. बघा कसे वाढतात. दोन हजार सहा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा मध्ये एक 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 शेअर मिळत गेले. ज्या व्यक्तीने दहा हजारचे फक्त शंभर शेअर खरेदी केले होते, काहीच न करता दोन हजार अठरा पर्यंत दोन लाख चार हजार आठशे शेअर झाले, ज्याची किंमत पंधरा करोड रुपयापर्यंत पोहोचली. आणि आजच्या तारखेला जेव्हा आपण हे सेमिनार बघतोय, आज ह्या शेअरची किंमत बत्तीस करोड सत्त्याण्णव लाख रुपये, जवळजवळ तेहतीस करोड रुपये झालेली. एकदा दहा हजार रुपये गुंतवले. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला मी हे शिकवलं, आत्ता सध्या असे कोणते स्टॉक आहेत, कसे निवडायचे, कुठून बघायचे आणि त्यांना खरेदी कधी करायचे, हे मी तुम्हाला शिकवलं. तर तुम्ही मला सांगू शकता चॅटबॉक्समध्ये की तुम्ही दर महिन्याला अशा स्टॉक्समध्ये किती रुपये गुंतवण्याची ताकद ठेवता? पाचशे, हजार, दोन हजार, दहा हजार, वीस हजार किती ठेवू शकता? चॅटबॉक्समध्ये सांगू शकता. असे स्टॉक तुम्ही जर शिकला तर दर महिन्याला किती रुपये गुंतवाल? मग तुम्हाला सांगतो मी की कसे रिटर्न्स येतील. ओके, हजार रुपये, दोन हजार रुपये, चाळीस हजार रुपये, दहा हजार रुपये, दोन हजार रुपये, दहा हजार रुपये, दोन दहा, ओके, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, एक हजार रुपये, पाचशे रुपये, दोन हजार, पाच हजार, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, दोन ते चार हजार, पंधराशे, पंचवीस हजार. विचार करा, तुम्ही जे काही सांगताय, ओके, एस आय पी सारखं इन्व्हेस्टमेंट करायचे ठरवले, ऑटोमॅटिकली कट होत आहेत, तर तुम्ही स्वतःहून बाय करायचे ठरवले, तुम्हाला आम्ही स्टॉक शिकवल्यानंतर फक्त विचार करून बघा की तुमचे पुढचे पाच वर्षाचे कमाईचे दिवस बाकी आहेत. फक्त पाच वर्षच आहेत असं समजा, तुमचे जास्त असतील तर अजून चांगलं. तुमचे पुढचे कमाईचे जे काही वर्ष बाकी आहेत त्या कमाईच्या वर्षांमध्ये तुम्ही दर महिन्याला एवढे पैसे जर का गुंतवू शकलात दर महिन्याला का, विचार करा, या व्यक्तीने फक्त एकदा गुंतवून तेहतीस करोड झालेले आहेत. आणि हा तेहतीस करोड विकत नाही का, म्हणजे तो शेअर्स विकत नाही. दोन लाख चार हजार आठशे शेअर्स विकले तर त्याला तेहतीस करोड मिळतील ना, तो विकणार नाही. का विकणार नाही त्याचं कारण मी सांगतो. पण तुमच्या लक्षात येते की तुम्ही जर दर महिन्याला एवढे पैसे गुंतवायला लागलात, तुम्हाला जे जमतायत ते, तर तुम्हाला किती रिटर्न्स येतील पुढच्या काही वर्षांमध्ये. पुढच्या पिढीला लागणारा पैसा जमा होतो आणि आपल्याला लागणारा पैसा कसा मिळतो, त्याच्यामुळे ह्या व्यक्तीने याचे पैसे अजून काढून घेतलेले नाहीत. म्हणजे हा व्यक्ती तेहतीस करोडची किंमतचे शेअर असून सुद्धा का विकत नाही, कारण की त्याला लागणारा पैसा ही कंपनी वर्षातून दोन वेळा, आतापर्यंत ह्या कंपनीने या व्यक्तीला चार करोड रुपयेपेक्षा जास्त दिलेले आहेत आणि ही कंपनी वर्षातून दोन वेळा फ्री फुकटचा डिव्हिडंड देते. म्हणजे काय, कंपनीत प्रॉफिट आला की तो प्रॉफिट तुमचे जेवढे शेअर्स आहेत त्याच्याप्रमाणे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करतात. सो ही कंपनी मे मध्ये आणि ऑक्टोबरमध्ये वीस ते तीस रुपये एका शेअरच्या मागे फ्री फुकटचा पैसा डायरेक्ट बँकेत जमा करते तुमच्या.
मागच्या वर्षी या कंपनीने या व्यक्तीला एक करोड रुपयापेक्षा जास्त दिलेत आणि ह्या तीस मेला, ओके, आता महिना होतोय, तीस मेला या व्यक्तीला पंचेचाळीस लाख रुपयापेक्षा जास्त मिळाले. सो तुम्ही एक स्टॉक घेतला, ही कंपनी दरवर्षी तुम्हाला वर्षातून दोन वेळा, ओके, वर्षातून दोन वेळा वीस ते तीस रुपये फ्री फुकटचे तुमच्या अकाउंटमध्ये टाकतील. तुम्ही विचार करून बघा की एखाद्या व्यक्तीला तुम्ही हजार रुपये उधार दिले तर तो परत देईल का? आणि तो दरवर्षी असे आपल्याला पैसे देत राहील का आयुष्यभर? नाही कुणी करत, ह्या कंपन्या करतायत. अशा कंपन्या आपण निवडू लागले आणि हे आपण ऍव्हरेज कंपनी दाखवतोय जी रिटर्न देते. अशा कंपन्या आहेत जे वर्षातून दोन वेळा, चार वेळा, पाच वेळा, सहा सहा वेळा डिव्हिडंड देतात. ओके, आणि हे आपल्याला लागणारे पैसे असे येतात. आपण बारा महिने डिव्हिडंडचे पैसे कसे कमवायचे, असे स्टॉक्स कसे निवडायचे ते शिकवतो आणि ते कसे घ्यायचे आणि त्याच्यातून सुरुवात कशी करायची सगळं सांगतो आणि खरं आहे की नाही हे पण दाखवतो. सो हे सगळं शिकून तुम्हाला लागणारे पैसे डिव्हिडंडमध्ये येत राहतील दर महिन्याला थोडे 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 करत आणि पुढच्या पिढीला लागणारे पैसे जमा होत जातील. झालं काम. ही एवढी एक गोष्ट जरी तुम्ही आमच्या कोर्समधून शिकलात तरी शक्य आहे. आता तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या अजून. तुमच्या घरातले ओके जे न कमवणारे लोक आहेत, ओके, न कमवणारे हाऊसवाईफ असतील, आई वडील असतील, कोणी असेल, मुलं असतील, त्यांना तुम्ही बसून हे शिकवलात तर त्यांच्या अकाउंटमध्ये ते दोनशे पाचशे रुपयाचे दर महिन्याला असे स्टॉक घेऊ शकतील. दोनशे ते पाचशे रुपये जमेल? येस नो सांगू शकता मला चॅटबॉक्समध्ये? जमेल? शक्य आहे, राईट? हेच करायचं आपल्याला, बस. ही एवढी एक गोष्ट जरी केली तरी होऊन जाते. अजून मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवणार आहे, ओके, अजून बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला शिकवतो मी. सो हे होऊ शकतं, सर्वसामान्य लोकांसाठी अवेलेबल आहे. आता बघा काही लोक घाबरतात, सर लॉस झालं तर काय, किंवा कसं हे होतं, छोट्या अमाऊंट पासून सुरुवात करता येते का, एकदमच लाखो रुपये लागतात? काहीच नाही, तुम्हाला जे जमतात तेवढे. हे बघा आता या व्यक्तीचं तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. ह्यांनी बघा काय काय लिहिलेलं आहे, आपण दिवाळीमध्ये दिलेले स्टॉकचे आतापर्यंत मिळालेले रिटर्न्स किती इन्व्हेस्टमेंट आहेत बघा का, किती केलेले, चौदाशे त्र्याण्णव रुपये आणि बाराशे शहाऐंशी रुपये असे दोन स्टॉक घेतलेले आहेत. पंधरा स्टॉक इथे घेतलेले आहेत, पाच स्टॉक इथे घेतलेले आहेत बघा. आणि प्रॉफिट बघा त्यांना किती, एकशे एकोणपन्नास टक्के, एकशे तीन टक्के हे प्रॉफिट. असे इथून सुरुवात करायची, हजार पंधराशे रुपये सुरुवात करून बघायची जमतंय का, येत आहेत का पैसे. जर जमतंय, येत आहेत पैसे, कॉन्फिडन्स वाढला तर मग हळूहळू वाढवायचे, नाहीतर नाही वाढवायचे. बघा लोक कसे करतात, बत्तीस हजार रुपये गुंतवलेले आहेत पूर्ण एकत्र नाही का, बघा पाच हजार कधी चार हजार कधी सत्तावीसशे का बावीसशे अठराशे असे थोडे थोडे करत गुंतवत गेलेले, पन्नास टक्के रिटर्न. बघा लॉसचं टेन्शन होतं, इथे दिसते दोनशे सदुसष्ट रुपयाचा लॉस आहे. असे लॉसेस असतील जे आपल्याला माहीत असतील की होऊ शकतात का नाही, आणि झाले तर काय करायचं. हे बघा अठ्ठ्याऐंशी हजार गुंतवले, पण थोडे थोडे करत हा का, कधी दोन हजार पाच हजार दहा हजार असं करत करत गुंतवलेले. ह्यांना बघा लॉस किती, अठ्ठ्याऐंशी रुपयाचा आहे.
अठ्ठ्याऐंशी नाही सॉरी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एटी एट रुपीज फक्त. ओके, एवढंच. यांना बघा त्र्याण्णव टक्केचे रिटर्न्स. तुम्हाला नावासहित गावासहित दाखवतो का. विवेक सर बघा इथं दोन लाख नव्वद हजार गुंतवलेले आहेत, बेचाळीस टक्के रिटर्न्स आहेत. ओके, हे बघा सचिन सर म्हणून आहेत, तीन लाख एकाहत्तर हजार गुंतवलेले आहेत, एकशे एकवीस टक्के रिटर्न्स आहेत, आठ लाख बावीस हजार. ओके सर, हे सीएजीआर नाही आहे. त्याच्यानंतर बघा डिव्हिडंड मधून पैसे कमवलेले आहेत श्री गणेश सरांनी. डिव्हिडंड मधून किती पैसे मिळाले? तेराशे आठ अडतीस. हे बघा यांनी किती कमवलेले आहेत? अडतीस अडतीसशे सव्वीस. हे फ्री फुकटचे पैसे शारदा मॅडमचे, हे डिव्हिडंड मधून आलेले पैसे. बघा सोनाली मॅडम पुण्याचे आहेत, यांनी चौदाशे बासष्ट रुपये कमवलेले. हे फ्री फुकटचे डिव्हिडंड मधून आलेले पैसे. आता तुम्हाला हे दाखवतो की आता रिसेंटचं, ओके, हे बघा तीन स्क्रीनशॉट आहेत इथे तुम्हाला दाखवतो, तीन स्क्रीनशॉट मध्ये काय कॉमन आहे. ओके, इथे बघा कॅनरा बँक डिव्हिडंड हजार रुपये मिळाले जया मॅडम. ओके, हजार रुपये मिळाले इथे बघा. आणि कधीचे आहेत ते पण तुम्हाला दाखवतो का, तारीख बघा इथं दिलेली असेल. हे बघा कॅनरा बँक दोनशे रुपये मिळाले, हे डिव्हिडंड मध्ये आहे का, एक जुलै दिसते, एक जुलै सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटं, हे करंट आहे. ओके, हे बघा सहाशे वीस रुपये, कोण आहेत? नितीन सर, कॅनरा बँक. हे मी तुम्हाला आजचे असे एक्झाम्पल दाखवतो की हे पण आहे. ओके, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. जलिंदर सर थांबा थोड्या वेळ, ते पण सांगतो. ठीक आहे, फ्रॉड मध्ये काय करायचं, अशा वेळेला फसवणूक झाली तर काय करायचं, कसं ओळखायचं, सगळं सगळं शिकवतो आपण. काही अशी कोणताच असा कोणताच टॉपिक किंवा विषय नाहीये जे आपण कव्हर करत नाही पैसे कमवण्याच्या हिशोबाने गरजेचं असलेलं. ओके, सो हे एक झालं. आता आपण हे जे मी तुम्हाला सांगितलं इन्फोसिस बद्दल, हे खरं आहे की नाही कसं ओळखायचं, खरंच ही कंपनी वर्षातून दोन वेळा डिव्हिडंड देते का नाही, किंवा कशा कंपन्या डिव्हिडंड देतात, कुठं चेक करायचं ते पण शिकवलं. हा एक ऍप आहे मनी कंट्रोल नावाचा. ओके, मनी कंट्रोल ऍप आहे, ह्याला क्लिक करायचं. मोबाईलमध्ये हे फ्री मिळतं, मिळतं. ओपन केलं, तिथं सर्च बटन मध्ये गेलो, तिथं लिहिलं इन्फोसिस. ओके, इन्फोसिस लिहिलं, इथं आलं, ह्याला क्लिक केलं, इन्फोसिस ओपन केलं. बघा इथं इन्फोसिस ओपन केल्यानंतर खाली इथं काही नावांचे बटन दिसतील बघा, फोरकास्ट, टेक्निकल, न्यूज, असं याला सरकवायचं थोडंसं. ओके, आणि इथं कॉर्पोरेट ऍक्शन म्हणून येतं, कॉर्पोरेट ऍक्शन, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केलं की असे बटन्स येतात. ओके, त्याच्यानंतर डिव्हिडंड म्हणून लिहिलेलं बघा, डिव्हिडंड, त्याला क्लिक करायचं. ओके, त्याला क्लिक केल्यानंतर खाली येतं व्ह्यू मोर बटन असेल, त्याला अजून व्ह्यू मोर अजून एकदा करून हे बघा, हे टोटल ह्याची पूर्ण डिटेल आहे. तुम्ही बघाल दोन हजार एकोणीस मध्ये तीन वेळा डिव्हिडंड दिलाय. ओके, दोन हजार वीस मध्ये दोन वेळा दिलेला आहे, दोन हजार एकवीस मध्ये दोन वेळा दिलेला आहे, बावीस मध्ये दोन वेळा दिलेला आहे, तेवीस मध्ये दोन वेळा दिलेला आहे, चोवीस मध्ये तीन वेळा दिलेला आहे आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये एकदा दिलेला आहे. दरवर्षी तुम्ही जर बघितलं तर May October, May October, May October, June October, May October असे देतात.
दरवर्षी दोन वेळा डिव्हिडंड देतात. सो अशा कंपनीचा जर आपण अभ्यास केला, ओके, अशा कंपनीचा जर अभ्यास केला आपण, तर अशा कंपनीचे आपण स्टॉक घेतले की दर महिन्याला आपल्याला अकाउंटमध्ये पैसे पडतील, हे तुम्हाला मी शिकवतो. हे कसं शोधायचं, कोणते स्टॉक असायला पाहिजे, ते सगळ्या गोष्टी शिकवतो. ठीक आहे.